Vaijapur तालुक्यातून एक खळबळजनक घटना समोर येत आहे. एका पंचावन्न वर्षीय महिलेचा धारदार शस्त्राने खून झाल्याची धक्कादायक घटना रविवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. ही घटना तालुक्यातील राहेगाव येथे घडली असून अनिता चांगदेव शेलार वय पंचावन्न वर्षे राहणार राहेगाव असे घटनेतील मयत महिलेचे नाव आहे. पहाटे तीन वाजेच्या सुमारास अनिता यांचा खून झाल्याची प्राथमिक माहिती नातेवाईकांकडून प्राप्त झाली आहे. त्यांना सकाळी सहा वाजेच्या सुमारास नातेवाईकांनी Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. तेव्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले होते. हा खून का झाला, कोणी केला याबाबत अद्याप अधिकृत माहिती प्राप्त झाली नाहीये. मात्र हा खून अनिता यांचे पती चांगदेव शेलार यांनी केला असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेपासूनच चांगदेव शेलार हे फरार असल्याने हा संशय व्यक्त केला जात होता. या प्रकरणात सायंकाळी पाच वाजेपर्यंत गुन्हा दाखल नसल्याने अधिक अधिकृत माहिती मिळू शकलेली नाहीये. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात Vaijapur पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. अनिता या अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होत्या, तर त्यांचे पती चांगदेव हे पोस्टमन म्हणून कार्यरत असल्याची माहिती देखील नातेवाईकांकडून प्राप्त झाली आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली Vaijapur पोलीस करीत आहेत.